राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
आता मला 9 डिलीट्स मिळाल्यात, पण मी अजून डॉक्टर लावत नाही, कारण माझ्या मनात संकोच आहे की जो माणूस इंजिनिअरिंग करता क्वालिफाय नाही झाला तो डॉक्टर कसा लावेल. पण मला एक गोष्ट नेहमी वाटायची की निर्णय करणं, पेंडिंग नाही ठेवणं. आणि आज प्रशासनामध्ये या तिघांचाही आपण सत्कार केला, यात लोकांची अपेक्षा काय ते बघा. मी नेहमी म्हणतो, don't break the law, bend the law up to the last limit of the breaking point. दुसरं, महात्मा गांधींनी सांगून ठेवलं की जेव्हा तुम्हाला कायदा मोडायची वेळ आली तर याचा विचार करा की तुम्ही हा गरीब माणसाच्या हिताकरता असेल तर जरूर तो तोडा, पण तो जर तुम्ही स्वतःच्या फायदा करता किंवा दुसऱ्याच्या फायदा करता इलिगली करता तर ते चूक आहे. त्या काळामध्ये मेळघाटमध्ये 2500 मुलं कुपोषणाने मृत्युमुखी पडली आणि त्यावेळी स्वाभाविकपणे डॉक्टर अलेक्झांडर महाराष्ट्राचे राज्यपाल होते. मी राजदूतवरून त्यावेळी मेळघाटमधल्या गावात फिरलो, परिस्थिती खूप खराब होती आणि फॉरेस्टवाले काम करू देत नव्हते. आणि त्यावेळी बऱ्याच वेळा एक कमिशनर होते, ते आमचे नांदेडचे होते, ते अमरावती विभागाचे कुलकर्णी म्हणून IAS officer होते. आणि ते दर मिटिंगला आम्ही बसायचो आणि मग सगळ्यांना सांगायचे फॉरेस्ट ऑफिसरला बघा किती गंभीर.